अकोल्यात जुन्या वादातून दोघांनी चाकूने भोसकून एकाचा निर्घृण खून केल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास जनता भाजी बाजारालगतच्या बाजोरिया मैदानात घडली आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. जनता भाजी बाजाराजवळील बाजोरिया मैदान आहे. या मैदानात वाहनांची पार्किंग होते. या ठिकाणी रात्रीच्या सुमारास तीन ते चार युवक उभे होते. त्यांच्यात अचानक वाद सुरू झाला. या वादातून दोन युवकांनी चाकूने एकास भोसकले, तर यात गंभीर जखमी असलेल्या युवकाला पोलिसांनी तातडीने सर्वोपचार रुग्णालय येथे दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले. मृतकाचे नाव अन्सार शेख सलीम असल्याचे समजते. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालय येथे पाठविला असून सिटी कोतवाली पोलीस हे आरोपींचा शोध घेत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.